किंवा आरोप हा काही ब- व्हेग गोष्टीवर आधारित नाही, तर तसे निकाल अ, तुम्हाला गुगलच्या साईटवर गेल्यानंतर आढळतील. सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल असेल, मुंबई उच्च न्यायालय असेल, त्यांनी सगळीकडे किंवा एकाच वर्षात दोन दोन नावं वापरल्याचं सुद्धा उदाहरण आहे. असं सगळं करून त्यांनी यापूर्वी अ, वेगवेगळी नावं वापरून अ, प- परीक्षेचे अटेम्प्ट दिले. त्याच्या संदर्भात यू पी एस सीने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला, अ, त्यांचं प्रोबेशन पद रद्द केलं आणि एवढं करूनही त्या आता फरार आहेत, काही त्या कोणाला सापडत नाही आहेत. असं असूनही त्यांनी आता ज्या यंत्रणांनी मी म्हणेन की त्यांना मदत केली, यू पी एस सी असेल, डी ओ पी टी असेल, अ, महाराष्ट्र शासन असेल, या सगळ्यांनी मदत केली. आता त्यांनी त्यांच्यावरच अ, केस दाखल केलेली आहे की त्यांचं प्रोबेशन पद ज्या पद्धतीने रद्द केलं ते चुकीचं आहे आणि त्यांना ते परत बहाल करण्यात यावं. खरं तर त्यांनी असं करायची गरज नव्हती, कारण यू पी एस सीने त्यांना बऱ्यापैकी सवलत दिली होती. त्या सवलतींचा तर त्यांनी फायदा घेतलाच नाही. पुण्यात केसेस आहेत तिथेही हजर होत नाहीत, मात्र वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी उच्च न्यायालयात जाणं वगैरे प्रकार चालूच ठेवलेले आहेत.
सर, कोर्टात त्यांनी जे अ, नावं बदललेली आहेत, तो नेमकं काय प्रकार आहे, काय काय नावं वापरली?
खरं तर एक पूजा डॉक्टर पूजा दिलीपराव खेडकर नाव वापरलं आहे, नंतर मिसेस पूजा दिलीप खेडकर दिलीपराव खेडकर वापरलं आहे. मुंबई हायकोर्टामध्ये डॉक्टर मिस पूजा मनोरमा दिलीप खेडकर वापरले, खेडेकर वापरले, खेडकर नव्हे. तर अशा पद्धतीने त्यांनी वेगवेगळी नावं वापरून कोर्टामधून किंवा कॅटमधून निर्णय घेतलेले आहेत. हा संपूर्णपणे न्यायिक प्रक्रियेचा दुरुपयोग आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.